नमस्कार मित्रांनो, Prajakta goat form YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. माझं नाव तर तुम्हाला माहितीच आहे, तरी सांगतो, गोपीनाथ बोकेफोडे, मुक्काम धोत्रे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आज दिनांक 2 जुलै 2025चा व्हिडिओ आणि वेळ साधारण दुपारची 4:30ची वेळ आहे. साधारण नक्षत्र बदललं आहे आज. मला वाटतं 1 तारखेपासून नक्षत्र बदलतं आहे, बदललं आहे 1 जुलैपासून. जो पावसानं जो खंड पाडला होता साधारण 10-15 दिवसाचा, आता तो खंड पूर्ण म्हणजे बंद झाला आहे. आणि असं पाठीमागं बाहेर बघा, हे रिपचिप रिपचिप पाऊस चालू आहे सध्या आता. बघा, हे असा जोराचा पण पाऊस नाही, पण आहे पाऊस, चिक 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 असं म्हणाय हरकत नाही. तर त्यामध्ये प्रामुख्याने व्हिडिओ बनवण्याचं कारण, आजचा विषय हा चिंचाचा पाला टाकला आहे मी सकाळ सकाळ साधारण एक पाटी. हे बघा बुसकट तिथलं, हे राजम्याचं फोलकट, म्हणजे राजम्याचं ते टरफालं जास्त ते, हे साधारण 2-3 पाट्या सकाळी टाकलं होतं. त्याबरोबर हरभऱ्याचं बुसकट पण टाकलं होतं आणि त्यामध्ये कोरडा चारा प्रामुख्याने, जसं तुम्हाला मी सांगितलं, कोरडा चारा खरंच म्हणजे चॅलेंज नाही मित्रांनो. काय चॅलेंज नाही सांगतो तुम्हाला. आता इतकं बाहेर रबरबीत चिक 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 पाऊस चालू आहे, हिरवा चारा भरपूर खायला आला आहे, त्याबद्दल काय वादच नाही. पण हिरव्या चाऱ्यानं शेळीची पातळ संडास 101%, ह्यात काय डाऊटच नाही. आज म्हणजे मला खरंच असं वाटायला लागलं आहे की ज्यावेळेस मी फेब्रुवारी, मार्च, एप्रिलमध्ये कोरडा चारा साधारण 3-4 टन जमा केला होता, त्याचा आज मला प्रामुख्याने खरंच असं म्हणजे एवढा आनंद वाटायला लागला आहे की तो चारा मी स्टोरेज जे करून ठेवला आहे, साधारण 5-6 टन चारा आहे तो माझ्याकडं, कोरडा चारा तो मी सकाळ सकाळ टाकतो आहे. आणि शेळीची जी इम्युनिटी पॉवर जी आहे अतिशय स्ट्रॉंग आहे, अतिशय स्ट्रॉंग. दिवसभर जरी कितीही ओला चारा टाकला, तुतीची पानं, तुतीची म्हणजे फांद्या, चिंचाचा पाला, शेवगा, शेवरी, पेरूची फांद्या, हे असं कितीही टाका, काही प्रॉब्लेम नाही. अजिबात शेळी संडास नाही, त्रास नाही, काय नाही, काही नाही.
आणखीन मी त्या गोष्टीवर ट्रेस देतो तुम्हाला शेळीपालनामध्ये, ज्यांना शेळीपालन नवीन करायचं आहे, हे मी 10 शेळीपालनाचं, 10 शेळ्यांचं सक्सेस शेळीपालन 4.5-5 महिन्याचं साधारण. उद्याच्या 12 तारखेला, 12 जुलैला माझे 5 महिने पूर्ण होतात शेळीपालनामध्ये. आणि एक काळजी घ्यायची, काय काळजी घ्यायची सांगतो मग आणखीन. चिंचाचा पाला ज्यावेळेस तुम्ही टाकताय त्यावेळेस चिंचाचा पाला हा निबर फांदीचा टाकायचा, न विसरता. असा कवळ्या फांदीचा टाकायचा नाही. कवळ्या फांदीचा टाकला तर कदाचित डायजेशन बदलून बिघडून त्यांचं पोट बिघडून 60-50, सॉरी, पातळ संडास होऊ शकते. त्या कारणास्तव चिंचाचा पाला बघा हे किती अतिशय शेळी एकदम लुसलुशीत निबर पाला, अजिबात त्रास व्हायचा विषय नाही, काही नाही, काही नाही, संडास वगैरे काही नाही. आणि त्या दिवशीचा मी व्हिडिओ टाकलेला, शेळी पातळ संडास करते, ती पण कव्हर झाली बऱ्यापैकी. बऱ्यापैकी म्हणणे हे चांगली, काय अडचण नाही. तर तुम्हाला वारंवार परत विषय तो मांडतो की लय पण कवळा पाला टाकायचा नाही सध्या, कारण खूप म्हणजे कवळा पाला टाकला की शेळी पातळ संडास वगैरे करते. काळजी घ्यायची, सकाळ सकाळ कोरडा चारा टाकायचा. आणि तुम्हाला जर शेळीपालन करायचं असते, परत वारंवार सांगतो मी, तुम्हाला कोरडा चाऱ्याचं स्टोरेज करावं लागेल. तो तुम्हाला कोरडा चारा जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर ह्या 3 ते 4 महिन्यामध्ये तुम्हाला तो चारा कामाला येईल. नाहीतर तुमच्याकडे जर कोरडा चारा नसेल, सर्रास शेतीमध्ये मुबलक प्रमाणात कोरडा चारा भेटतो, याबद्दल काय वाद नाही. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मेमध्ये तर तो त्याचं स्टोरेज करून ठेवायचं, विसरायचा नाही कोरडा चारा. तो कोरडा चारा सकाळ सकाळ टाकायचा. माझ्याकडं व्हरायटीज तुम्हाला मी सांगितलं आहे माझ्या प्लॅटफॉर्मवरती. आणखीन एक मित्रांनो तुम्हाला सुचवायचा आहे विषय की काय करतात, ह्या मधला आतला व्हिडिओ बघून लोक मला फोन करू लागलेत की सर हे काय केलं, ते काय केलं, ते काय केलं. तुम्हाला परत एकदा सांगतो अतिशय म्हणजे प्रामाणिकपणानं की माझ्या चॅनलवरती जावा. चॅनलवरती मी तीन तीन पहिल्या 3 शेळ्या आणल्या, परत 4-5 दिवसांनी 3 आणल्या, परत 4-5 दिवसांनी 3 4 आणल्या, एकूण 10 शेळी पालन माझ्याकडे आहे. तर एकदम सुरुवातीपासून माझ्या प्लॅटफॉर्मवरती जावा, चॅनलवरती जावा, मग तुम्हाला माझ्या शेळीचं जे काही नियोजन कसं केलं आहे ते तुम्हाला पाहायला भेटेल. असं एखादा व्हिडिओ पाहून तुम्ही कॉल करताय किंवा कमेंट्स करताय, म्हणजे अपुरी, म्हणजे तुम्हाला पण अपुरं म्हणजे माहिती भेटते. तुम्हाला जर पूर्ण माहिती पाहिजे असेल, 5 महिन्याचं पाटीचं म्हणजे लहान पाटी आणल्या होत्या. सक्सेस शेळी पालन झिरो बजेट, झिरो ग्राउंडवरती खर्च, कसलाही खर्च नाही. जर शेळीपालन करायचं असेल तर कसं करायचं हे माझ्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन बघा, चॅनलवरती जाऊन बघा, यूट्यूब चॅनलवरती, तेव्हा तुम्हाला समजेल. तर तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला सांगितली. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कारण समजा असेच काही चॅनल नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील आणि म्हणजे काय प्रॉब्लेम वगैरे असेल नवीन शेळी पालकधारकांना, त्यांना फायद्याचा होईल विषय, दुसरं काही नाही. धन्यवाद.